So hello guys, स्वागत तुमचं नवीन एका ब्लॉगमध्ये. कसे आहेत गाईज तुम्ही? I hope की तुम्ही मजेत असाल आणि मजेत असले पाहिजे, ठणठणीत असले पाहिजे. तुम्ही ठणठणीत, तुम्ही ठणठणीत. तर गाईज, खूप दिवसानंतर ब्लॉग येतो आपला, कारण की जरा exibition आणि ते सबमिशन वगैरे खूप काय असं काय काय चालू होतं, त्यामुळे ब्लॉग लेट झाला. याच्यापुढे नियमित ब्लॉग येत राहतील, त्यासाठी लाईक करा, आधीच लाईक करून ठेवा आणि व्हिडिओ खूप मजेदार होणार आहे. आणि कारण की आज आमच्या कॉलेजमध्ये पुन्हा एकदा, मागच्या वर्षीचा ब्लॉग बघितला नसेल तर नक्की बघा, पुन्हा एकदा आपल्या कॉलेजमध्ये रानभाज्याचं exibition होणार आहे आणि लेट झालो आहे, जस्ट पोहोचलो इथे. आता दाखवतो आतमध्ये कसं काय चालू आहे प्रोग्राम. इकडे बघा, इकडे काय बोलतो तरी रिबीन कट करण्यासाठी प्रिन्सिपल मॅम एखादा येतील, नाहीतर बाहेर बघू शकता कसा मेळावा भरला इकडे. थोड्या वेळात तुम्हाला सर्व दाखवतोच कसं काय चाललेत. डिश बघा, ओव्हरव्ह्यू देतो तुम्हाला पुन्हा एकदा. तिकडे बघा दुसरा एका ब्लॉगर, चिन्मय ब्लॉगर दिसतो आपल्याला. बघू, इकडून तुम्हाला एकदा ओव्हरव्ह्यू देतोय, नंतर तुम्हाला पद्धतशीर एकदम. हे आमच्या क्लासमधले सर्व पोरं, ओ my God, सगळ्यांच्या डिश बघा, बघू शकता. नंतर प्रत्येकाच्या डिश दाखव, माहिती घेणार आहे त्यांची मी पद्धतशीर. आणि चिन्मय हा सुद्धा एक खूप मोठा ब्लॉगर आहे.
तर नक्कीच आमच्या निहारला सपोर्ट करा. आणि आज आम्ही बॉटनी विभागातर्फे आम्हाला नवीन नवीन गोष्टींची आज माहिती सुद्धा झालेली आहे. भाज्या रान करून आणलेल्या आहेत घरून. तर नक्कीच तुम्ही खायला या आणि निहार जे व्हिडिओ बनवतो ना त्याला नक्कीच सपोर्ट करा. तर धन्यवाद.
ओके गाईज, आता चिन्मयने सुद्धा बोलले ते सपोर्ट करा गाईज. आणि बघू शकता इकडे फर्स्ट इयर वाले आहेत, फर्स्ट इयर वाले यांचे पोस्टर इकडे लावलेले आहेत. भाज्या वगैरे तुम्हाला थोड्या वेळात सर्व एकदम पद्धतशीर दाखवतो. आता जरा ओव्हरव्ह्यू दाखवतोय वर्ण वर्ण पटापट पटापट. हे बघा इकडे किती खतरनाक लावले डिश, इकडे बघा. आणि इकडे आम्ही सेकंड इयर वाले सर्व, हे सर्व आम्ही. दिव्या इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघा, हाय तर करा. हे बघा यांच्या डिश किती एकदम पोरीच्या डिशमध्ये एकदम खतरनाक सजवलेल्या असतात. आणि आमच्या डिश, माझी डिश दाखवतो, इकडे बघ, हाय कर हर्षू, काहीतरी बोल. हे बघा पोरींनी डिश बघा कशी एकदम काठी.
इकडे बघा सजावट कशी चालू आहे. चिनूची डिश बघा, चिनू आणि आपली डिश, आपली डिश, आपली डिश आणि आपल्या वर्षाची डिश बघू शकता.
हॅलो, मी माझी आहे. ही माझी नाही, ही माझी आहे, ही माझी आहे.
मग कोणाची आहे?
मी डेकोरेट केली.
डेकोरेट यांनी केलेलं आहे वर्षाने आपली डिश. आणि बाकीचे आणि प्रेरणा तुझी डिश कुठे आहे?
ही वाली.
बघा प्रेरणाची डिश. आणि ही कोणाची आहे?
ओळखू शकता का तुम्ही काय आहे? चिन्मय पाटील.
बोल आता.
हा, ते काय ओळखू शकता का?
आणि ही कोणाची डिश आहे?
नाही पाटील.
अयो बघा डिशचे मालकरी एकदम खतरनाक.
मालकरी नाही, मालक असतात ते.
हा मालक, मालक डिशचे मालक एकदम खतरनाक. पण चिन्मय तू बनवलेला नाही डिश, वाटत नाही तू बनवलेला.
यो जवळचा डॉक्टर
माय गॉड, बघा कसे गाणं बोलतो चिन्मय.
मला पण ना व्हिडिओ एडिट करू
खायला करीन ना ना. हे बघा पोरींच्या डिश बघा ना, आपली डिश बघा, फक्त आणून ठेवायची बस, असा काम असतंय आपला. तर गाईज व्हिडिओ आताच लाईक करून ठेवा, कारण की व्हिडिओ एकदम मजेदार होणार आहे.
उचलू उचलू का?
बघू शकता
सगळ्या
सगळ्या एफवायच्या पोरी. तर टेस्ट कर ना कसा आहे बघ, रिव्ह्यू दे मला.
चालू करू.
हा मग असं झालंय, कोणती डिश दाखवू ना कोणती नाही डिश. ही बघा एक काठी आहे.
काठी
कसा काय हे माझी डिश आहे.
<laughs> निकुणच्या डिश दाखवतो. निकुण ही चिन्मयची डिश आहे.
तर नक्कीच
कशाबद्दल चिन्मय, कशापासून बनवली डिश?
कंटोल्यांची म्हणजेच मोमोर्डिका डायोका. तर नक्कीच निहार तुमच्यापर्यंत ही व्हिडिओ बनवायला मेहनत घेतो, तर त्याला लाईक करा, शेअर करा, सपोर्ट करा, सबस्क्राईब करा आणि लवकरात लवकर मोठा करा, कारण का आपला भाई मोठा झाला पाहिजे.
आणि हो गाईज, हा असा सपोर्ट असला पाहिजे गाईज. इकडे फोटोशूट चालू आहे बघा. आणि हे बघा सजावट बघा डिशची कशी एकदम खतरी. त्याला आपण आणि परत आपण आलेलो आपल्या क्लासमधल्या पोरांकडे. बघू शकता.
माल घेतला का?
आणि आमचा तात्या अमित, नाव बोल.
अंकुश होय.
अंकुश. आणि हे महाडकर सर आहेत आणि ते तिकडे पानसरे सर आहेत. आपण पोस्टर जवळ थांबतो, आपली डिश आणि आपला पोस्टर. आता टेस्ट करण्यासाठी सर्व येणार आहेत. इकडे बघा आपला रोहन भाई आणि अंकित भाई. थोड्या थोड्या सर्व फर्स्ट इयर सेकंड इयरचे ज्यांनी ज्यांनी डिश बनवले नाही ते येणार आहेत टेस्ट करायला आपली डिश. तर प्रेरणा तुझं काय म्हणणं आहे? टेन्शन. त्या बाजूने कोणाची डिश आहे? ती
कावेरी.
कावेरीची डिश आहे.
कावेरी.
आणि ती कोणाची आहे? कोमलची. ती हर्षला की हर्षाली.
सगळी खा, सगळी खा.
नको सर्दी आली मला.
ए प्रेरणा.
ही पण अजून घे का? अगं ते जास्त झाले. खा खा, मस्त होशील.
ओपनिंग झालेली आहे आणि सर्व टेस्ट करी मंडळी आली आहे. हो सर, बनवलं ना तिकडे आपली डिश आहे. हो मॅम, आता डिश टेस्ट करायला येणार आहेत, त्यासाठी आपण आपल्या जागेवर बसून घेऊया.
माझं स्टूल आहे, बसायचं नाही.
टेस्ट करायला आपल्या जागेवर येणार आहेत. आता इकडे बघा कसं सजावट म्हणजे खतरनाकच एकदम चालू आहे. चिनूची, चिनू नंबर फिक्स आहे आपला. सर्व सर आलेले आहेत तिथे, बघू शकता. आता मामा टेस्ट करतो आपली डिश.
सुंदर बनवलेले आहे. खाऊन टेस्ट बघू.
हा.
चांगले झाले, खूप सुंदर आहे.
हा, मामाचं म्हणणं, मामाचा रिव्ह्यू एक नंबर झालाय. सर, आता तुम्ही टेस्ट करून बघा. सरांचा पण रिव्ह्यू भेटला आपल्याला एक नंबर असा. आता मॅम आलेले आहेत. मॅम, माझी डिश टेस्ट करून बघा, ती वाली.
काय बनवले ते?
शेवग्याच्या पानापासनं.
काय भजी?
हां, व्हिडिओ मॅडम. आणि रिव्ह्यू द्या मला कसा आहे. मॅडमला सुद्धा आवडली आपली डिश एकदम. आणि इकडे तिकडे पानसरे सर आलेत, तिकडे पानसरे सर आलेत आपले.
काय?
शेवग्याच्या पानापासून
काय?
भजी. सरांचा रिव्ह्यू घेत होता पानसरे सरांचा.
फार सुंदर.
<laughs> कसं झालंय सर?
कडक.
<laughs> एक नंबर झालंय. सरांचा पण रिव्ह्यू आपल्याला भेटलेला आहे. आणि महाडकर सर आले तिकडनं.
कडक कडक.
खाताना व्हिडिओ काढतोय सर तो.
सर रिव्ह्यू कसा आहे?
छान छान.
कशी झाले सर? सर्वांचा रिव्ह्यू एक नंबर येतोय, म्हणजे आपली डिश एक नंबर झाले. सर, माझी डिश टेस्ट करा. ते बघा.
हा, एकदम बढिया.
एकदम बढिया आले सरांनी पण रिव्ह्यू म्हणजे आपला एक नंबर एक नंबर एक नंबर रिव्ह्यू भेटायला लागला आपल्याला. रिव्ह्यू कसा आहे? छान झाले.
बर्फी आणले. एकदम छान, एकदम भारी.
सर्व सरांचे रिव्ह्यू एकदम खतरनाक भेटायला लागलेत आपले. नाही सर, व्हिडिओ डायरेक्ट आपले असते.
अरे लाईव्ह चालू आहे.
खूप गर्दी आज झाले. कल्याणीची डिश टेस्ट करायला लावले सरांनी.
बघ ती माझी इकडे.
अरे कल्याणीची डिश बघा किती एकदम खतरनाक, म्हणजे वेगवेगळ्या प्रकारच्या करंज्या भेटतील आपल्याला बघायला. कलेचा पूर्णपणे आपल्याला ते काय बोलतात त्याला
ए चंद्रशेखर, अरे व्हिडिओ चालू आहे भाऊ इथं.
सर.
कसं कमेंट कर ना काहीतरी.
एक नंबर एक नंबर. सर्वांचे रिव्ह्यू एक नंबर भेटतायत, म्हणजे बॉटनीवाले एकदम डेंजरच आहेत.
आपला स्टॉक संपलेला इथं. आपला स्टॉक संपला.
चिन्मय भावाच्या संपलेला आहेत. चिन्मय भावाचा स्टॉक संपलेला आहे. आवी साठे सर ते डेकोरेट साठी फक्त ठेवलंय. हे शेवग्याच्या पानापासून बनवलंय. शेवग्या शेगट शेगट असतो त्याच्या पानापासून भजे काढले.
नवीन नवीन
तेच
इथं आहे का?
हो, शेवग्याच्या पानापासून भजे.
काय बनवलं? शेवगा.
हा,
काम जरा काम. खाता नाही.
रिव्ह्यू सर सांगा कसं आहे, कसं झालंय? एक नंबर झालंय, एक नंबर. सर्वांना आपली डिश आवडते. आपली डिश सर्वांना आवडते, म्हणजे आपली डिश, आपल्या डिशचा नंबर येणार असं मला वाटतंय. मस्त आपली डिश आता एकदम ट्रेंडिंगला चालू आहे असं मला वाटतंय. तर काहीच आता आपली डिश संपलेली, आता आपण आता दुसऱ्यांच्या डिश कडे जाणार, सर्वांच्या डिश टेस्ट करणार. चल चिन्मय माझ्या बरोबर चल ना,
चल कल्याणी, आपण पण जाऊ ना टेस्ट करायला.
चल ना, चल बस झाला. आता आपली डिश जाऊ दे लावार, आमची डिश लावारी सोडून दिली.
आमची डिश भरलेली आहे, संपलेली आहे, स्टॉक संपलेला आहे.
आता आता दुसऱ्यांच्या डिश टेस्ट करायला चाललोय. तिकडे फर्स्ट इयर वाल्यांनी तिकडे चल दादा, माझी डिश टेस्ट करायला आलाच नाही, आमचा डिश संपली अख्खी.
फिरतोय आमचे सर.
हा
हा, एकदम भारी. डिश दाखव ना काय ते.
कोणती कोणती?
डिश डिश काय आहे?
माठ भाजीची बर्फी.
थांब मला खाऊ दे, मला माझी व्हिडिओ काढ, मी रिव्ह्यू देईन आता.
नीट नीट एडिट करा.
कसे आले? एक नंबर गाईज, एक नंबर. म्हणजे खाण्यासारखं वाटतं काहीतरी. कोणी बनवले नाव दाखव.
हेच का?
कशापासून बनवले? कशापासून बनवले? माळा भाजीपासून बनवले. एक नंबर लागते म्हणजे.
चला बंद कुठे गेले?
बंद नको ना करू तुला. बंद करायचीच नाही व्हिडिओ आपले.
चला हे भाऊ, हे भाऊ आमचा भाऊ.
हे कोणाचं
भाऊ काय आहे? काय भाऊ?
या घ्यायचा का या घ्यायचा?
भाऊ कोण काय भाऊ सांग.
पुरासनीपासून पातोडे बनवले ते पण टेस्ट करू. हिला पण आपण एक नंबर वोटिंग देऊ.
रेसिपी रेसिपी
रेसिपी बस, जास्त नको ना. या, मला तर
ही आलू वडी म्हणजे पाना
संत्री.
मला हा डिश आवडली, ही डिश आवडली.
या भावाची इकडे बघ रे.
इथं कोण आहे?
चल पुढे घे ना.
इथं कोण आहे? पातोडे बनवले आणि
दे ना आवाज. ब्लॉग घालवेल मी तुझा वाटतं असं. हे आमचे मामा लायब्ररी. चला.
थांब थांब इथं.
ही कोणाची भाजी आहे?
थांब मग मला टेस्ट करू दे.
ही कोणाची?
कसली भाजी आहे ती?
आमचा मेजर.
कसली भाजी आहे?
टाकळ्याची भाजी आहे.
जोरात बोल ना.
टाकळ्याची भाजी.
एक नंबर झाली ही पण. कोणाला आपण वाईट रिव्ह्यू देणारच नाही.
कॅप्चर कर, हे पण कॅप्चर कर.
काय कसली भाजी आहे का?
टाकल्याची भाजी आणि नागलीची.
हे दुगार पाटेवाले आहेत.
नागलीची भाकर म्हणजे याच्याबरोबर चिकन पाहिजे होतं का? मजा आली.
चाट कुठे आहे? हा का? चल.
तर माझी व्हिडिओ आहे ना तिकडं आम्ही काय फिरवतोय?
ए निहार, शांतीत क्रांती करायला आलाय आमचा निहार.
गप्प जरा. तर एक नंबर झाली काही ते तुम्ही असते ना तर तुम्हाला मग टेस्ट करवली असते, किती भारी लागते.
आता खायला जायचंय का?
तिने बनवलं आता पुढची डिश. कुठे आहे, कुठे आहे? काय बनवलंय? गोड आहे का? माझ्यावर मार.
तुझ्यावर माझा ना.
टाकडापासून पातोडे बनवले.
आवाज जाणार नाही.
एक नंबर.
एक नंबर का?
एक नंबर.
एक नंबर बाबा. दोन नंबर, आपण दोन नंबरच्या गोष्टी करीतच नाही. तू सांग ना, दोन नंबरच्या आपण गोष्टी करीतच नाही, सगळं एक नंबरच.
हे जमला का भाऊकडे आपल्या? काय विषय आहे हो?
गोड वस्तू मला जामच आवडतात. एक नंबरच आहे. पण पुढे काय समोसा आहे का काय?
मला
आणि फास्ट व्हिडिओ बनवतात.
एक नंबर लागतं गाईज, हे पण मस्त ट्राय करा.
रॉकेट व्हिडिओ मग थोड्या वेळात बनवायचं आहे.
हेच का? हो, या ताईने बनवले आपल्या.
ही कोणाची मोदक कोणाचे?
या बाजूने बघ, या बाजूने काहीतरी
हे नाही, घे ना, एक राहिले बघ तिकडे झाला.
मोदक, ते वाला मोदक नाही का भेटला? डायरेक्टच भेटला. काकडीपासून मोदक बनवले. हे बघा आता इकडे दाखव. एक नंबर, एक नंबर गोड.
आता आमचा हा भाऊ
कोणाचा या आयुर्वेदिक बनवलंय भावानी, आयुर्वेदिक बनवलंय. यासाठी शाबास घेऊ शकतो का? एकच राहिलाय.
तोड ना, तोड ना तो.
हलका घ्यायचं कशापासून? मेथी बस माझ्या मारायचं असतं तू वाद
मेथी बस मागे सरक ना मग. हा बोल.
मेथीपासून मेंदू वड्या बनवल्यात, एकदम टेस्टी बघू शकता. स्प्रिंग रोल सारखं बनवले एकदम. या ताईने बनवलं आपल्या.
हे काय आणलं मेंदूवडा का इथं?
बाजूने चल. चिन्मय भावाने डिश बनवले काय?
कंटोळी.
कंटोळी पासनं एकदम कंटोळीची भाजी बनवले. चिन्मय काय बोल, माहिती माहिती वगैरे.
मी माहिती द्यायला गेलो ना तरी वेलीची भाजी आहे आणि शरीरासाठी आयुर्वेदिक आहे,
त्या बाजूला
हा
शरीरासाठी आयुर्वेदिक आहे आणि कमी पैशात कमी दरात फक्त जंगलात चालत जायचे, पायानं मेहनत द्यायची ना घेऊन यायची ना भाजी करून खायची, बस आजार दूर.
हा बस. मध्ये मध्ये काय मध्ये बघ मध्ये मध्ये व्हिडिओ बनवला. त्या काय कोणाचं आहे? कशापासून बनवले?
फेर ना बाजू.
शेवग्याच्या पानापासून. ती टेस्ट नाही करून बघितली, मला दोन तीन जणांनी सांगितलं.
शेवग्याच्या पानापासून काय बनवले? वडी. मस्त लागते.
कसे झाले?
काय मधी मधी
चल तिकडं साईडला तू. आता शेवळीची भाजी सांगा प्यायचं ना,
टेस्ट कर नाही आहे भाऊ, पटकन टेस्ट कर.
मग खावते ना. आता शेवग्यापासून काय शेवळ्याची भाजी बनवली.
हे हिरेस
एक नंबर बनवली. एक नॉनव्हेज 10 10 पॉईंट.
आता हात दुखायला लागला, आता हात दुखायला लागला.
हा
आता हिचे घे हर्षाला.
हे काय हे टेस्ट करायचं का ते टेस्ट करायचं? मला हे
कुठे? हे बघा काय.
त्या गोष्टी आता
हे काय? तू काय बनवलं? तेलकट कुठे आहे? संपलं. आमचं मागे उरलेलं आहे, सगळं संपलेलं आहे तिकडे आमच्याकडं.
खीर बनवले एकदम भारी लागते, म्हणजे एकदम खीर सारखा टेस्ट होतोय, पण सांगू शकत
पूर्ण आमचे संपलेले आहेत.
आता मी तर खाऊन खाऊन माझं पोट भरलंय, पण तरी पण मन भरत नाही.
अरे अरे
आता पुढची डिश तर
काय भारी वाटतंय.
तिकडे डिश खायला जाऊ.
फुल बाजार भरलाय मला. बघा गाईज, सर्वांच्या करंज्या वगैरे सर्व संपलेले, इकडं मोदक पण संपलेले आहेत, आपला पण संपलेले, फक्त ही खीर रे. तर काहीच आता आता जरा व्हिडिओ बंद करायची इच्छा आली, कारण की ते व्हिडिओ बंद करून खायला मजा आहे ना, की काय सांगू शकत नाही. संपला सर अक्का इकडे होता. तर असं बोलायला जमत नाही, काय बोलू समजत नाही, पण खूप मजा येते इकडे फिरायला, इकडे तिकडे. यांच्या डिश दाखवल्या नाही मला, टेस्ट करायला भेटल्या नाही यांच्या डिश. काय बनवलेलं का तू? काय आहे?
करंजी.
तूच खायला लागलीस ती करंजी. कशापासून बनवले? लोटपासून करंजी बनवले. ए, ही कोणाची आहे? ही करंजीच बनवली ते त्याच्यापासून नाही बनवले, डायरेक्ट करंजीच आहे.
सगळं संपला.
गंडवला बेकार, गंडवला बेकार गंडवला. सर्व संपलेलं आहे, बघू शकता. तनू आलेले आहे, तनू इकडे संपल्यावर आलीस, संपल्यावर आलीस. तनू आलेली आहे आपल्याला, जॉईन झालेली आहे तनू आताच. तनूला डिश टेस्ट करवायची होती, ती संपली. चल तिथे ते बघ तिथे.
हा कुठे ठेवली?
हा पण तू लेट आलीस तर काय? हे बघ
डिश संपली, डिश संपली, डिश संपली.
आहे.
चार वडे
आणि तनू रिव्ह्यू सांग कसा आहे, कशी बनले? मीच बनवले. कशी आले ग? आता पुढं तर काय लेट एवढे आलीस तर काय.
BSc.
तनू सांग ना आपले सब.
आम्ही पण बनवू शकलो असते हे.
हा हो.
शी, मला माहिती पण मी सगळ्यात भारी बनवलं असतं असं.
तनू लाईक शेअर सबस्क्राईब करायला सांग ना सबस्क्रायबर यांना सांग ना. तर लाईक करा, लाईक तरी करायला सांग. लाईक करा व्हिडिओला, लाईक करा, बोल ना.
पण तुझे व्हिडिओ.
सर कसा आला प्रोग्राम? सेकंड इयरच्या पोरांनी जरा जास्तच मेहनत घेतलेली सर. <laughs> सर एफ आमचं सर हे पूर्ण सेकंड इयर वाले होते, हे एफ आयचे 4-5 होते फक्त.
झाला चांगला.
लाईक आणि शेअर जरूर करे सर.
ते रानकिरीची हे आणल्या भाज्या.
लाईक शेअर करायला सांग ना जरा. 100% लाईक करा. हा फॉलो नाही, फॉलो नंतर म्हणजे लाईक शेअर. मॅडम लाईक. चला बाय बाय काही. आता मॅडम चालल्यात. बघूया आता सर्व पदार्थ संपलेले तिकडे. डिश 101 डिश संपलेले आहेत.
आता संपला
हो संपला का? भारी बनव. सर कसा आला प्रोग्राम आमचा?
खूप छान झाला. सगळ्यांनी खूप खूप छान रेसिपी बनवल्यात आणि मला वाटतं तू काही बनवलेलं नाही.
हो सर बनवलं तिथे, तिथे येलो कलरचा कार्ड येतो.
हा बनवतो हा का
आमचा विद्यार्थी आहे, छान पद्धतीने व्हिडिओ बनवतो, कोणत्याही कार्यक्रमाचा एक्सपिरियन्स करतो.
अरे खायचं रे मला.
आज आपल्याकडे बॉटनी डिपार्टमेंटमध्ये रानभाज्याची हे झालेली आहे आणि सुंदर विद्यार्थ्यांनी कार्यक्रम केलेला आहे.
टिवायला आमचा आहे, टिवायला आमचा आहे तो.
Thank you sir, thank you sir, thank you sir. सरांचा आशीर्वाद भेटलेला आपल्याला अशा प्रकारे इथे
या प्रकारे निहारची खूप तारीफ केलेली आहे.
मला जाम भारी वाटलेले. आता काय व्हिडिओ बंद करायची वेळ झालेली आहे. थोड्या वेळात भेटतो गाईस तुम्हाला, जरा मनाच्या बाता गोष्टी करू थोड्या वेळानंतर. इकडे बघा थर्ड इयर वाले आणि इकडे आपले
चला काही आता
बघू शकता आता चिन्मय सर्वांनी बिराड भरलेला, आता इथून बिराड उचलणार आहे.
Mission successful.
Mission successful झालेला आहे गाईस.
अरे सरांची चर्चा भरपूर चालू आहे इकडं.
कल्याणीचा नंबर येणार आहे आणि असं मला वाटतंय.
चर्चा तिकडे चालू आहे.
बघू शकता सर्वांनी बिराड भरलेला आहे, तर आपण पण बिराड भरू. छोटंसं बिराड आहे ते भरू ठेवू.
सरांचा सक्सेस.
डिशेस बनवल्या त्या सगळ्या रानभाज्यांपासून बनलेल्या होत्या. सगळ्या विशेष, ही विशेष महत्वाची गोष्ट, कारण आजच्या काळामध्ये आपलं खाणंपिणं इतकं बदललेलं आहे. त्या बदललेल्या खाण्यापिण्याचा विचार करता अशा गोष्टी आपल्या आहारात असणे किती गरजेचं आहे आता प्रत्येकाला जाणवायला लागले. तर या सगळ्या प्रदर्शनामध्ये आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा मी आपल्या प्राचार्यांचे आभार मानतो की त्यांनी परवानगी दिली आणि हा कार्यक्रम घ्यायला मदत केली. त्याच्यानंतर तुम्ही सर्व सहभागी विद्यार्थी ज्यांच्याशिवाय हा कार्यक्रम होऊच शकला नसता, त्या सर्व सहभागी विद्यार्थ्यांचे मी आभार मानतो.
आताच सरांनी माझा नामोल्लेख केला की रानभाज्या छान भाज्या, खरोखरच रानभाज्या छान भाज्या हा महोत्सव तुमच्याकडनं सुंदरचा असा आयोजित केला गेलेला आहे. त्याबद्दल तुम्हा सर्व विद्यार्थ्यांचं मी कौतुक करतो, तुम्हा सर्वांना मी धन्यवाद देतो.
मुळामध्ये ह्या ज्या भाज्या आहेत ना, ह्या आता हळूहळू याचं महत्त्व कळत आहे. याच्यामध्ये असणारे जीवनसत्व, प्रोटीन्स आणखीन जे असेल, त्यामुळे जो तो आता असे कार्यक्रम घेण्यासाठी विद्यार्थ्यांना प्रोत्साहित करत आहे. शासन प्रशासन स्तरावर NGO याकरता प्रयत्न करत आहे. मात्र मी स्वतः बघतोय की मागील 6 वर्षापासून वनस्पतीशास्त्र विभागाचे प्रमुख पानसरे सर, त्यांचे सहकारी महाडकर सर, मी मॅक्झिमम ठिकाणी म्हणजे जवळपास सर्वच ठिकाणी मी टेस्ट करत असताना आधी त्यांना विचार.
तर गाईज, व्हिडिओ कशी वाटली नक्की कमेंट करून कळवा. आता आमचा प्रोग्राम संपलेला आहे आणि या प्रोग्रामचं मेन मोटिव्ह असं असतं की आताच्या पिढीला रानभाज्यांबद्दल काय एवढी माहिती नसते, त्यामुळे जरा आपल्याला त्या रानभाज्याबद्दल माहिती होते आणि कशी भाजी बनवायची ते सुद्धा कळतं. हेच मेन मोटिव्ह असतं. आणि आजचा ब्लॉग इथे संपवतो, कारण की आता खूप मोठा ब्लॉग होईल असं मला वाटतंय. आणि चिन्मय भाऊ का आपला, चिन्मय भाऊ काय बोलतो, कसा प्रोग्राम झाला आपला?
काय नाही हो, मस्त एकदम भारी झाला, छान झाला एकदम.
प्रोग्राम होता एकदम भारी प्रोग्राम झालेला आहे असा आपला. आणि आता ब्लॉग एंड करायची वेळ झालेली आहे, कारण की सर्व प्रोग्राम होता तो संपला आणि आता ब्लॉग एंड करतो. Bye bye guys, take care, मजेत राहा, खुश राहा आणि भेटू एका नवीन मजेदार ब्लॉगमध्ये. आणि पुढचा ब्लॉग एकदम मजेदार येणार आहे, कारण की आमची ट्रिप जाणार आहे, तर ट्रिपचा ब्लॉग येणार आहे.
बाय बाय. ट्रिप जाणार आहे आमची.
तो एंड करतो गाईज. आणि कोणी सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा, कोणी लाईक केलं नसेल लाईक करा. भेटू एका मजेदार ब्लॉगमध्ये. बाय बाय गाईज. हंबा हंबा रंबा रंबा
भावाला सपोर्ट करा खूप.
डंबा डंबा.
हंबा डंबा डंबा कंबा कंबा.
नेहाला नका लाईक करू, नेहाच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
Sure sure.
Like share आणि सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
लाइक और शेयर ठोक दीजिए महाकाल का दबा के लाइक और शेयर ठोक दीजिए। 5000 लौटे दिख जाना चाहिए। ये 4000 के लिए मैं यहाँ पे नहीं खड़ा हूँ।